विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, खरं सांगा मही आन जना तुमची हो कोण. विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, खरं सांगा मही आन जना तुमची हो कोण. आता ही ओवी नुसती ओवी नाहीये. इकडे बसलेल्या मंडळींनी लक्षात घ्यावं की बायांच्याकडं शब्दशक्ती किती प्रचंड प्रमाणामध्ये होती. आता मी जी ही ओवी सांगणार आहे ना, ही ओवी म्हणजे एक लव्ह स्टोरी आहे, प्रेमकथा आहे आणि ही जगातली आगळी वेगळी प्रेमकथा आहे. जगातल्या ज्या प्रेमकथा आहेत प्रसिद्ध, सोनी, महिवाल, लैला, मजनू, रोमियो, जुलिएट, त्यांच्यापेक्षा कितीतरी पुढची ही प्रेमकथा आहे. आणि रोमियो ज्युलिएटची प्रेमकथा लिहायला जगविख्यात प्रतिभावान शेक्सपियरला 250 पानं खराब करावं लागली होती. 250 पानं लागली त्याला ती कथा सांगायला. माझ्या आईनं ही कथा फक्त 4 ओव्यांच्या मध्ये 8 ओळींच्या मध्ये सांगितलेली आहे. 4 ओव्या आणि 8 ओळींच्या मध्ये सांगितलेली आहे. आणि ही लव्ह स्टोरी साधी सुधी लव्ह स्टोरी नाही, ही 3 डायमेन्शनल लव्ह स्टोरी आहे. त्रिमितीय प्रेमकथा आहे. त्रिमितीय प्रेमकथा, 2 प्रेयशा आणि एक प्रियकर अशी जी त्रिमितीय प्रेमकथा असते तशी ही प्रेमकथा आहे. आणि पोरांना सांगताना तर मी फार मजेशीर सांगत असतो कॉलेजमध्ये वगैरे, पण तुम्हाला एवढंच सांगतो की विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, देव सगळ्या भक्तांची संकट हरण करायला गेलेला असतो, त्याच्यामुळे थकून भागून संध्याकाळी घरी आलेला असतो. तर विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, तर लोणी लावून त्याचे पाय रुक्मिणी चोळून देते आहे. विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, पण पुढचं जास्त महत्वाचं आहे, खरं सांगा मही आन जना तुमची हो कोण. म्हणजे ज्यांनी विठ्ठलाकडून गुपित काढून घ्यायचे ते काढून घेण्यासाठी, म्हणजे देवाचे पाय दुखतायत म्हणून लोणी लावायली का देवाच्या काळजातलं काढून घ्यायचे म्हणून लोणी लावायली, असा प्रश्न पडावा असं रुक्मिणी विचारते. खरं सांगा, खरं सांगा म्हणते देवाला, बरं काय. आणि खरं सांगा म्हणून थांबत नाही, तिला माहित आहे याला खरं सांगा म्हणलं तरी हे खोटं बोलते. म्हणजे आपण कुणाला म्हणतो खरं सांग, आपण जेव्हा आपला मित्र खोटं बोलतो त्याला म्हणतो ए खोटं बोलायचं नाही, खरं सांग. तसं ती बाई म्हणते खरं सांगा. आणि पुढं जेव्हा लक्षात येतं की खरं सांगा म्हणलं तरी हा खरं बोलणार नाही, तेव्हा ती म्हणती मही आन, माझी शपथ आहे तुम्हाला, खोटं बोलू नका, खरं सांगा, खरं सांगा. मही आन जना तुमची हो कोण. ती कोण आहे जणी? तिथं त्या 16 सहस्र नारींच्या मधून माझ्याकडे ढुंकून पाहायला तुम्हाला वेळ नव्हता म्हणून रुसून मी इथं दिंडीरवनात येऊन बसले. तर या दिंडीरवनामध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे आलात, इथं येऊन मला आश्वासन दिलं की इथून पुढे मी कोणाही बाईकडे ढुंकून पाहणार नाही.
आणि गेल्या काही दिवसापासून तुमचं चलिंतर बिघडलेलं दिसायलंय. बाजारातून साड्यांचा ढीग आणता, माझ्या समोर टाकता, चांगली साडी पाहून उचलली की तुम्ही म्हणता तुझ्यासाठी नाही, रुक्मिणीसाठी आणली, जनीसाठी आणलेली आहे. मी पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक करते, 5 पोळ्या तुमच्या ताटात ठेवते, माझा डोळा चुकून 2 पोळ्या तुम्ही शेल्यात बांधून ठेवता. कुणासाठी म्हटलं की जनीसाठी म्हणता. ही कोण आली जनी आपल्या संसारात विष कालवायला. विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जीतील लोण्यानं, खरं सांगा मही आन जना तुमची हो कोण. आणि अंधारात चोर पकडावा तशा पद्धतीनं विठ्ठलाची मान पकडल्यावर रुक्मिणीनं विठ्ठल एकदम सावध झालेला आहे आणि मस्त उत्तर देतो आहे. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी नको राग धरू, विठ्ठल म्हणतो रुक्मिणी नको राग धरू, आपुल्या आसऱ्याला जणी सुखाचं पाखरू. माय मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला असं म्हणत म्हणत त्या गंगाखेडवरून निघालेले हे अर्धीस परदीस लेकरू इथं वाळवंटात टाकून कुणीतरी गेलं होतं. नामदेवाच्या बापाला सापडलं, त्याने उचलून आणलं. नामदेवाबरोबरच आपल्या कुटुंबाला त्यानं लळा लावला. त्या जनीविषयी तू अशी कशी काय शंका घेते? रुक्मिणीच्या लक्षात आलं, देवानं सगळे पुडद बरोबर मांडून ठेवलेले आहेत. खोटं बोलू नको म्हणलं तरी खोटं बोलला, आण घातली तरी खोटं बोलला. मग जनी म्हणते, रुक्मिणी म्हणते, रुक्मिणी म्हणते, देवा तुम्हा लाज थोडी. आपण आपला देव आहे, पण ते एकमेकाचे नवरा बायको आहेत, एकांतामध्ये आहेत, त्याच्यामुळे ते काय नवरा बायको सारखंच बोलत असणार. रुक्मिणी म्हणते देवा तुम्हा लाज थोडी, काही नाही म्हणता जनीचा माझा संबंध. रुक्मिणी म्हणते देवा तुम्हा लाज थोडी, मग गादी फुलांची सोडून वाकळाची काय गोडी. मी इथं घरी फुलांच्या गाद्या अंथरते, तुम्ही तिकडं गोधड्यावर झोपायला जाता, याचं काय कारण? आणि तरी संबंध नाही म्हणता. देव म्हणतोय बाई, एखाद्या बाईनं दुसऱ्या बाईविषयी बोलताना तोंड सांभाळून बोलावं. तिची एकदा समाजात बदनामी झाली तर तिला तोंड समोर करून चालता येत नाही. काय तुझ्याकडे पुरावा आहे, कशावरून तू हे बोलते आहेस? तर त्या वेळेला रुक्मिणी पुरावा देते. ती म्हणते, देवा वकिली पॉइंट काढायला का बाबा, तुला पुरावा पाहिजे काय? शेवटची ओवी आहे जात्यावरची, माझ्या आईनं म्हटलेली, लिहिली कुणी माहित नाही. आणि इथे ही संमत आहे परंपरेनं गळ्यावर.
परंपरेनं इथेही ओवी संपते, चारच ओव्या. रुक्मिणी देवाला पुरावा देते. म्हणजे कसं आहे माहितीये का, देव ईश्वरच आहे, पण सगळ्या संतांनी आणि ह्या लोकगीतांनी त्याला आपल्या पातळीवर आणलेलं आहे. आपले सगळे गुण त्याला चिकटवलेले आहेत आणि त्याच्यातून ह्या सगळ्या कथा सांगितलेल्या आहेत. म्हणून शेवटची जी ओवी आहे, जेव्हा रुक्मिणी म्हणते की तुमच्याकडे काय पुरावा आहे, विठ्ठल म्हणतो की तुझ्याकडे काय पुरावा आहे, शेवटची ओवी सांगते, इतका सुंदर पुरावा देते आणि ती ओवी संपते. पहिली ओवी, विठ्ठलाचे पाय रुक्मिण मर्जिती लोण्यानं, खरं सांगा मही आन जना तुमची हो कोण. दुसरी ओवी, विठ्ठल म्हणितो रुक्मिणी नको राग धरू, आपुल्या आसऱ्याला जनी सुखाचं पाखरू. तिसरी ओवी, रुक्मिणी म्हणिते देवा तुम्हा लाज थोडी, मग गादी फुलांची सोडून वाकळाची काय गोडी. आणि चौथी आणि शेवटची ओवी, रुक्मिणी म्हणिते देवा तुमचा येतो राग. वकिली पॉइंट काढता काय, पुरावा मागता काय? रुक्मिणी म्हणिते देवा तुमचा येतो राग, आणि तुमच्या धोतराला जणीच्या काजळाचे डाग, आणि तुमच्या धोतराला जणीच्या काजळाचे डाग. इथे ही ओवी संपली, ही कथा संपली. किती सूक्ष्म पुरावे दिलेले आहेत. मी कधीच काजळ लावत नाही, तुमच्या धोत्राला काजळाचे डाग पडलेले मला दिसतात, मी ते धुवून काढते, लोकांना दिसू नयेत म्हणून ते पुरावे धुवून टाकते, आणि तुम्ही मला पुरावा मागताय. अशी ती जनाबाईच्या संदर्भातली प्रेमकथा जिला म्हणतो आपण, पण ही आध्यात्मिक पातळीवरची प्रेमकथा आहे. जनाबाई ह्या सगळ्या गोष्टी कुठल्या पातळीवर घेत होती? जनाबाईंनी तर देवाला शिव्या दिलेल्या आहेत, माहित आहे ना तुम्हाला? देवाला शिव्या दिलेल्या आहेत, या सगळ्या संतांना माहित असतील. विठ्या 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 मुळ मायेच्या कारट्या, तुझी रान रडकी झाली, जन्म सावित्री चुडाले आली, तुझे गेले मढे, तुला पाहून काळ रडे. किती शिव्या आहेत, बरोबर आहे ना? तुझे गेले मढे, तुला पाहून काळ रडे, उभी राहून अंगणी शिव्या देते दासी जनी.